नमस्कार, मी राजकन्या निंबाळकर, निर्भया महाराष्ट्र एस टी कामगार संघटना धाराशिव विभाग न्यूज क्यू आर टीमध्ये सर्वांचे स्वागत करते. दिनांक सतरा बारा दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचा प्रादेशिक मेळावा छत्रपती संभाजीनगर येथील श्री गणेश सभागृह वरद गणेश मंदिर येथे पार पडला. छत्रपती संभाजीनगर प्रदेशच्या प्रत्येक विभागातून कर्मचारी बंधू भगिनी, पदाधिकारी, क्यू आर टी व निर्भया भगिनी मोठ्या संख्येने या मेळाव्याला हजर होते. प्रादेशिक मेळाव्यानिमित्त संघटनेच्या येत्या काळातील ध्येय धोरणे समजावून घेण्यासाठी व संघटना बळकट करण्यासाठी संपूर्ण सभागृह सभासद पदाधिकाऱ्यांनी तुडुंब भरलेले होते. यावेळी राज्य महिला संघटक सौ शीलाताई नाईकवाडे यांनी महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या व्यासपीठावरून निर्भया समिती कशा पद्धतीने महिला हक्काच्या लढ्यामध्ये सहभागी होत आहेत व मोठ्या संख्येने निर्भया काम करीत आहेत याबाबत अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून आगारातील प्रत्येक कर्मचाऱ्यापर्यंत संघटना कशी पोहोचली पाहिजे व आगारा आगारामध्ये सोशल मीडियावर जिद्दीने काम करणारी निर्भया व क्यू आर टीची सक्रिय टीम तयार करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे याबाबत आवाहन केले. कामगार संघटनेचे जनरल सेक्रेटरी श्री हनुमंत ताटे यांनी कामगार संघटनेचे मुख्यमंत्री महोदया यांच्यासोबत झालेल्या वेतनवाढीच्या मीटिंगमध्ये विरोधकांनी ऐनवेळी कशा पद्धतीने मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु संघटनेच्या अनुभवी नेतृत्वाने कामगार विरोधी धोरण आखून संघटना चालविणाऱ्यांना धोबी पछाड देत वेतनवाढ कशी करून घेतली याची विस्तृत माहिती दिली. त्यानंतर कामगार संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष श्री संदीप शिंदे यांनी जोशपूर्ण आणि आक्रमक भाषणात विरोधकांचा आणि संघटनेत उभी हयात घालवून चॉकलेटच्या मागे पळणाऱ्या फुटीरवादी लोकांना कडक इशारा दिला. हातचं सोडून पळत्याच्या मागे धावणाऱ्यांची काय अवस्था होते याचा भूतकाळातून बोध घ्यावा असं विरोधकांना टोला दिला. आपल्या भाषणात बोलताना केंद्रीय अध्यक्ष श्री संदीप शिंदे यांनी येणाऱ्या काळात डेपो डेपोतून सभासद वाढीसाठी प्रत्येकाने भरीव योगदान देऊन संघटनेची ताकद वाढविण्याचे योगदान देण्याचे आवाहन केले. या प्रादेशिक मेळाव्याचे सूत्रसंचालन विभागीय अध्यक्ष श्री रवी डाकोरकर यांनी केले. विभागीय सचिव श्री राजेंद्र मोठे व केंद्रीय उपाध्यक्ष विकास योगी यांच्या मार्गदर्शनाखाली विभागातील विभागीय अध्यक्ष, विभागीय सचिव आणि सी सी एस बँकेचे सर्व सन्माननीय संचालक यावेळी हजर होते.
बैठकीला हजर राहून एस टी कर्मचाऱ्यांना सहा हजार पाचशे अशी मोठी वेतनवाढ मिळवून देण्याचं काम.
छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या प्रादेशिक मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी प्रदेशातील पदाधिकारी व सभासद यांनी विशेष मेहनत घेतली. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह न्यूज क्यू आर टी या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी न्यूज क्यू आर टी हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद.